त्यानंतर एक महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे विशाळगडावरील घटनेचे पडसाद आज देखील उमटतायत. कोल्हापुरात आज देखील उमटण्याची शक्यता आहे, कारण ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज कोल्हापूरच्या आयजींना भेटणार आहेत आणि या भेटीमध्ये गडावरील परिस्थिती आणि कारवाईचा आढावा आयजींकडून घेतला जातोय ठाकरे गटाच्या नेत्यांकडून.
साहेब, आम्ही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही तुम्हाला एक निवेदन द्यायला लावलेलं आहे.
हे थेट दृश्य आपण पाहतोय.
निवेदन अत्यंत महत्त्वाचं आहे, तेव्हा तुमच्या आम्हाला दहा मिनिटं आम्ही सगळी चर्चा करू आम्ही. सरांना खुर्ची पुढे बसा. खुर्ची नाही? साहेब, खुर्ची आहे की नाही? पूनम आहे का? आली काय?
हे थेट दृश्य आपण पाहतोय विशाळगडावरील.
या. तर साहेब, आमचा सरळ सरळ आरोप आहे की vishalgad दंगल ही तर राज्य सरकार, जिल्हा प्रशासन व जिल्हा पोलीस प्रशासन यांच्या सत्तेच्या राजकारणी पूर्णनियोजित हा कट आहे. हा कट शिजवून ही दंगल केलेली आहे. अतिक्रमण राज गडावरची कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठलेही गड किल्ले असू दे, ते अतिक्रमण मुक्त झालेच पाहिजेत, अतिक्रमण निघालं पाहिजे, कुणाचंही अतिक्रमण असू दे, तिथलं पावित्र्य राखलंच पाहिजे, ह्याबद्दल आमचं कुणाही दुमत नाही. परंतु राज्य सरकारनं ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये अपयश आलं, आता हे अपयशाचा फटका पुन्हा विधानसभेत बसू नये म्हणून तुम्हाला जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि राज्य सरकारने हे ठरवून हा कट रचून ही दंगल घडवली असा आमचा आरोप आहे. तिथं जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हा प्रशासन काय करत होतं, ही लोक येणार आहेत तुम्हाला माहित होतं का नव्हतं?
आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आहेत आपल्यासोबत फोन लाईनवरती. ज्ञानेश्वर, उबाठा नेत्यांचं काय म्हणणं आहे?
श्वेता, विशाळगडावरती जी रविवारी हिंसाचार घडला त्या प्रकरणी नेमकी कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीने राखली गेली होती या संदर्भातला जाब विचारण्यासाठी आय जी सुनील फुलारी यांचे शिवसेनेच्या उबाठा गटाचे नेते आता भेट घेताना पाहायला मिळतात. एकूणच त्यावेळी ह्या दंगलीला कारणीभूत आहे ते पोलीस प्रशासन असल्याचा आरोप आहे तो आता उबाठा गटाकडून केला जातोय. नेमकी ह्या संदर्भात मोठ्या प्रमाणात शिवभक्त विशाळगडावरती येणार याची माहिती असताना सुद्धा पोलिसांनी योग्य तो बंदोबस्त का नेमला नाही आणि कायदा आणि सुव्यवस्था त्या ठिकाणी अबाधित का ठेवली गेली नाही अशा पद्धतीचा सवाल आहे तो शिवसेना उबाठा गटाचे नेते या ठिकाणी विचारताना पाहायला मिळतात. एकूणच पाहायला गेलं तर पोलीस प्रशासन दावा करते की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आला होता, मात्र एकूणच ही सगळी परिस्थिती हाताबाहेर गेली होती आणि त्याला कारणीभूत कोण याची चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी आता शिवसेना उबाठा गट आहे ते करताना पाहायला मिळते. त्यामुळे आय जी सुनील फुलारी हे आता त्यांची कशा पद्धतीने समजूत करणार किंवा पोलीस प्रशासनाची बाजू नेमकी काय आहे ती मांडणार हेच आता पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र एकूणच पाहायला गेलं तर विशाळगडावरती जी रविवारी झालेल्या घटना होत्या त्या घटनेनंतर ते पडसाद अद्यापही कोल्हापूरमध्ये कायम असल्याचं पाहायला मिळते आणि शिवसेना उबाठा गट आज आक्रमकपणे या संदर्भातला जाब आहे ते पोलिसांना विचारताना दिसून येत आहे. श्वेता.
बिलकुल ज्ञानेश्वर, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. आणि ही दृश्य देखील आपण प्रेक्षकांना दाखवतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे नेते आज आयजींना भेटायला आलेले आहेत आणि विशाळगडावरील घटनेचे पडसाद आता कोल्हापुरात उमटतायत आणि हे सगळे नेते उबाठाचे आज आयजींना भेटण्यासाठी आलेत आणि ही सगळी प्रशासन पोलिसांची जबाबदारी होती आणि हा जो संपूर्ण काही प्रकार तिथे घडला तो पूर्वनियोजित होता असं देखील त्यांचं मत आहे.